पाटबंधारे विभागात अभियंता महिला अधिकाऱ्याच्या खात्यातून सायबर भामट्यांनी तब्बल दहा लाख रुपये लांबवले असून ही सर्व घटना व्हाट्सअपवर एपीके फाईलवर क्लिक केल्याने घडली आहे. पाटबंधारे विभागाच्या कडवा प्रकल्पातील कनिष्ठ अभियंता सोनल नंदलाल डिकले उर्फ सोनल विशाल कोतकर यांच्या व्हाट्सअपवर आरटीओचा दंड झाल्याबाबत एक मेसेज आला होता. हा दंड भरण्यासाठी आरटीओ चलन एपीके पाचशे नावाने एक फाईलवर क्लिक करून दंड भरण्यास सांगण्यात आले होते. दरम्यान या महिला अधिकाऱ्याने या एपीके फाईलवर क्लिक करताच महिलेच्या खात्यातील तब्बल नऊ लाख त्र्याण्णव हजार सहाशे चार रुपये सायबर चोरट्यांनी लंपास केले असून फोन हॅक केल्यानंतर तेहतीस वेगवेगळ्या बँकांच्या खात्यांमध्ये ही रक्कम चोरट्यांनी ट्रान्सफर करून घेतली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून सुशिक्षित अधिकारी देखील आता सायबर चोरट्यांच्या मायाजाळमध्ये अडकून आपली फसवणूक करून घेत आहे. यानंतर दरम्यान सिन्नर पोलिसांनी सोशल मीडिया अथवा अँड्रॉइड मोबाईल वापरताना योग्य ती काळजी घ्यावी तसेच कोणतीही एपीके फाईलवर क्लिक करू नये असे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी अ, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन. अ, या ठिकाणी जो सायबर गुन्हा दाखल झाला पोलीस स्टेशनला, तर त्या अनुषंगानं अ, ह्या अशा पद्धतीच्या सायबर गुन्ह्यापासून स्वतःला कसं वाचावं याबाबत अ, माझं असं मत आहे की हे सायबर हा विषय असा आहे की जो इंटरनेटशी अ, संबंधित आहे आणि आजकाल इंटरनेट वापरणं ही काळाची गरज आहे किंवा ती अपरिहार्यता झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये बरेचदा लोकांना वेगवेगळ्या फसव्या लिंक्स येतात किंवा ए पी के फाईल्स येतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी कंटेंट लिहिलेला असतो आणि मग उत्सुकतेपोटी आपण ते डाउनलोड करतो. तर अशा पद्धतीची कुठलीही ए पी के फाईल आपण डाउनलोड करू नका, ती शंभर टक्के फसवी असण्याची शक्यता असते. किंवा अशा कुठल्याही फसव्या लिंक आपण ओपन केल्या आणि त्याच्यामध्ये मग आपली माहिती चोरली जाऊन आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं फसवलं जाऊ शकतं. याच्यामध्ये मग बँक असू द्या किंवा कुठलेही ऑर्गनायझेशन्स असू द्या किंवा कोणतंही डिपार्टमेंट असू द्या, ते तुम्हाला अशा पद्धतीचं मेसेज पाठवून तुमची माहिती फोनवरनं विचारत नाही. अशा पद्धतीचे फसवे मेसेज मेसेजेस तुम्हाला येऊ शकतात. तर त्या ठिकाणी पण तुम्ही स्वतःचं बचाव केला पाहिजे. बऱ्याचदा असं लक्षात येतं की फेक कॉल येतात आणि त्याच्यामध्ये कोणाला तर अटक केलेली आहे किंवा मग तुमची चौकशी चालू आहे आणि अशा पद्धतीची भीती दाखवून मग आम्ही पोलीस आहोत किंवा कोर्टातून बोलतो आहे किंवा सी आय डी किंवा इतर विभागाचे अध अधिकारी असून त्या अधिकारपणाचा भीती दाखवून पण तुमच्याकडनं पैसे काढले जाऊ शकतात. बरेचदा असं होतं की फेक फेसबुक I D एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीची बनवून आणि मग त्याचं जे कॉन्टॅक्टमध्ये असणारे जे लोक आहेत तर मेसेंजरच्या माध्यमातून त्यांना मेसेज पाठवायचा आणि मग त्यांचा नंबर घेऊन व्हॉट्सॲपवर चॅटिंग करायचं आणि त्यांना काहीतरी वस्तू कमी किमतीमध्ये विकायच्यात एमर्जन्सीमध्ये, तुम्ही एवढे एवढे पैसे पाठवा. आणि मग साहजिकच हा जो प्रसिद्ध व्यक्ती आहे त्याचं एक समाजामध्ये चांगली इमेज असते, त्या इमेजचा फायदा करून मग लोकं फारसं क्रॉस चेक करत बसत नाहीत. अशा वेळेस पण तुमच्या आर्थिक लुबाडणूक होऊ शकते. तर संबंधित व्यक्तीला तुम्ही तात्काळ संपर्क करून बाबा हा तुझंच I D आहे का, फेसबुक असो किंवा इन्स्टा असो, आणि तू स्वतःच बोलतोय का ही खात्री करणं गरजेचं आहे. किंवा अशा पद्धतीचं स्वस्त माल कुठं मिळत नाही, ही एक फसवणुकीची पद्धत आहे. आपण बऱ्याचदा हे पण पाहतो की ए टी एममध्ये गेलो आपण, कार्ड स्वॅप करतो आणि स्वाईप केल्यानंतर पैसे गेल्याचा मेसेज येतो, मात्र पैसे आपल्याला मिळत नाहीत. तर त्यावेळेस तिथं थांबलं पाहिजे, संबंधित बँकेला तुम्ही सांगितलं पाहिजे की असं असं झालेलं आहे, न की परत परत तिथं प्रयत्न करणं चुकीचं आहे. त्या ठिकाणी हे कार्ड रीडर किंवा असे काही गोष्टी तिथं बसवल्या असतात जेणेकरून ते तुमचं कार्ड त्याचं रेकॉर्डिंग करेल, कार्डचा फोटो घेतील आणि मग परत परत तुमचे त्या ट्रान्झॅक्शन होत जातात आणि तुमचं अकाउंट खाली केलं जाऊ शकतं. बरेचदा असे मेसेजेस असतात की वर्क फ्रॉम होम आहे, मग तुम्हाला एवढे फायदा होईल तेवढा फायदा होईल आणि मग त्याच्यामुळे ह्या ह्या लिंकला तुम्ही जॉईन करा, तुमची माहिती पाठवा. तर अशा पद्धतीच्या लिंक्स असतील किंवा मग लोन संदर्भानं तुम्हाला एवढं एवढं लोन सँक्शन झालेलं आहे, खालची प्रो जे काही प्रोसिजर दिलेले आहे तेवढी कंप्लीट करा. तर असं सांगून पण तुमच्याकडून तुमची माहिती घेतली जाऊ शकते आणि मग ब आपला आधार कार्ड वगैरे ह्या मा बँकेशी कनेक्टेड असतं, बँक खात्याशी, त्या माध्यमातून पण मग बँकेतले पैसे तुमचे चोरले जाऊ शकतात. मग असे लोन असू द्यात किंवा कुठलं बक्षीस लागलेलं आहे तर हे सगळं फसवं आहे. याच्या या गोष्टीच्या फंद्यात न पडता लोकांनी आपली काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण सायबर गुन्हा असा आहे की ते कुठंतरी एका ठिकाणी बसून तुमच्या बँकेमधले पैसे अतिशय आरामशीर पद्धतीनं चोरू शकतात. त्यामुळं आणि हा एका क्लिकचा खेळ असतो. इंटरनेट वापरणाऱ्या बहुतांश लोकांना माहीत असतानासुद्धा काही तर फुकटात मिळतं आहे म्हणून मग ते त्याचं फॉलो करत जातात. बरेचदा नजरचुकीनं तसं होतं, मात्र त्याला काही पर्याय नाही की आपण शंभर टक्के अलर्टच राहिलं पाहिजे आणि निश्चितपणानं ह्या सायबर गुन्ह्यापासून स्वतःला वाचवलं पाहिजे.